सोमनाथ आठवले पन्नास रुपये या कुस्तीला. बाबासाहेब पंकोले शंभर रुपये या कुस्तीला.
आणि
निलेश गोदप या कुस्तीला शंभर रुपये.
आणि मच्छी गोट्याला बसण्याचा प्रयत्न तो धुडकावला प्रतिस्पर्ध्याने आणि पुन्हा हात टाकून समोरासमोर. काळ भैरवनाथ यात्रा उत्सव पारवडी या पारवडीच्या मैदानामध्ये
ए खंडू,
आणि पटाला लागला, एका पायावर नाचायला लागलेला आहे. तिथंच मोळ बांधण्याचा प्रयत्न करत आहे कोण का. आणि मोळी खासियत कोणाची हो? ऑलिम्पिक वीर योगेश्वर दत्ता. योगेश्वर दत्तानी बांधणं हे त्याचे खासियत होती. मोळी डावावरती अनेक गुणांची कमाई करता येते. कुस्ती दहा झिरोनी फिनिश करता येते मोळी डावावरती. संजय काका गावडे यांच्याकडून दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे समोरच्या कुस्तीला.
तू एक काम कर, चार पैसे गोळा कर. नाही तर तू.
चला, नाव सांगा. आकाश हरिहर बारामती आणि सूरज गावडे गोकुळीचा पैलवान.
या कुस्तीला तात्यांचे शंभर रुपये, पोपट शिपकुले पन्नास रुपये, उत्तम तात्यांचे पन्नास रुपये या कुस्तीला. राजू माळशिकरे शंभर रुपये या कुस्तीला. सुनील गावडे यांचे शंभर रुपये, तुकाराम भिशे यांचे पन्नास रुपये, बाबासाहेब पुनकोले यांचे शंभर रुपये, डीजी सर पन्नास रुपये, अनिल आठवले पन्नास रुपये, संदीप होले पन्नास रुपये, सोमनाथ आठवले पन्नास रुपये, शंकर आप्पा पन्नास रुपये, सोमनाथ गावडे यांच्या कुस्तीला शंभर रुपये, अशोक खोले यांच्या या कुस्तीला पन्नास रुपये. कोणाचे? गुलाब आप्पा यांचे पन्नास रुपये, निवृत्ती इंगळे साहेब या कुस्तीला पन्नास रुपये, अशोक नांगरे या कुस्तीला पन्नास रुपये, हौशीराम सांगळे यांचे शंभर रुपये आणि ज्ञानाबाई यांचे शंभर रुपये असे दोनशे रुपये या कुस्तीला.
कुस्ती समोर चालू झाली.
बाळनाथ अण्णा गावडे यांचे पन्नास रुपये या कुस्तीला.
आणि कलाजे आणि
यांचे पन्नास रुपये आणि युवराज गावडे मेंबर यांचे पन्नास रुपये, निलेश गोलप पन्नास रुपये, रघुनाथ रघुनाथ कोकणे यांचे पन्नास रुपये या कुस्तीला, अंबादास वाले प- पन्नास रुपये या कुस्तीला.
वरती चांगल्यावर चांगला विजय. शबास.
हे जर तुझं पन्नास, चल बाबा, पाटकी हिशोब पुरा कर. राहू दे, परत द्या. तुझं आठवण तू बारका आहे.
कुस्ती लावून घ्या, दुसरी कुस्ती लावून घ्या. चला, नाव सांगा. सुशांत धायगुडे, बारामतीचा पैलवान.